तर म्हटलं जातं ना मित्रांनो की भाग्य आपल्या हातात नसलं तरी निर्णय मात्र आपल्या हातात असतात. भाग्य आपले निर्णय बदलू शकत नाही, परंतु निर्णय आपली परिस्थिती बदलू शकतात आणि तेच चित्र या ठिकाणी पाहायला मिळतात. नक्कीच फिल्डिंग करणारी टीम अर्थात चांगली बॉलिंग या ठिकाणी पाहायला मिळाली हेदवली टीमकडनं. प्रसाद गोलंदाजी ट्रॅकवर, ज्याने बॅटिंग देखील चांगली केली तोच प्रसाद सध्या गोलंदाजी ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळतो. नेक्स्ट बॉल असेल, इथे फटका चांगला आहे, standing dispatch over the rope, बॉलला पाठवलाय मिड विकेट रिझन मधून, चेंडू सीमा पार, सहा धावांसाठी होतोय बिग ब्लास्ट षटकार.
मेळ हे बघून.
आज चांगली कामगिरी करतो. दुसरा बॉल अगदी खोलात टाकला होता, त्या ठिकाणी यष्टी रक्षकाने केले चूक, बॉल चाललाय लॉंग स्टॉप दरम्यान, चेंडू सीमा पार, मिळतील चार रन, चौकार. तर लॉंग स्टॉप दरम्यान अडवलं जातोय, घेतली जाईल एक सिंगल धाव. गोलंदाजाने आपली गोलंदाजी चांगली केली हा, परंतु यष्टी रक्षकाची साथ मिळत नाही आणि इथून एक धावेने षटक संपलाय. पिबनचं पहिलं षटक समाप्त होतं, टीमची टोटल जाऊन पोहोचले सतरा या आकड्यावर. आता बारा बॉल शिल्लक आहेत आणि इथून बारा मध्ये बनवायचे सोळा धावा.
कोण आहे बॉलर? ते का थांबलं?
चला पंच स्पीडअप करा मॅच. बारा बॉल मध्ये सोळा धावसंख्येची गरज आहे जिंकण्यासाठी. इथून कमबॅक करावं लागेल टीम हेदवली संघाला. तशी गोलंदाजी देखील करणं फार महत्वाचं असेल. कॅमेरामॅन झोपलाय की काय, त्याला जरा उठवा.
गप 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 रे, गप गप गप.
पंच थोडं सामना थांबवा कारण मॅच इम्पॉर्टंट आहे आणि कॅमेरामॅन खरं तर यस हाय. चला मॅच चालू करायचं मित्रांनो. येणारे बारा बॉल शिल्लक आहेत, सोळा धावसंख्येची गरज आहे जिंकण्यासाठी. इथून कमालीचे बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना फलंदाज रोशनची दमदार बॅटिंग पाहायला मिळते. फुल टच बॉल होता, त्यावर फटका ऑन साईडला खेळायचा होता, परंतु चांगली बॉलिंग या ठिकाणी पाहायला मिळेल का? इथे व्हाईट बॉलची सांगता, चांगलं डिसिजन, पंचांचं योग्य डिसिजन. एक धाव घेतली जाईल. अठरा धावा स्कोअर बोर्डवर आपल्याला पाहायला मिळतात. म्हटलं जातं ना मित्रांनो की वादळात पत्त्याचं घर बनत नाही, रडल्याने बिघडलेलं नशीब बदलत नाही. जग जिंकण्याची हिंमत ठेवा, एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही आणि एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर देखील होत नसतं. आणि इथे तोच फटका आपल्याला पाहायला मिळतोय फलंदाज रोशनच्या बॅटमधनं. इथे कबड ड्राईव्हमध्ये फटका पाहायला मिळाला होता. एक धाव घेतली जाईल. एक या धावसंख्येने धाव फलक जाण पोचेल एकोणीस या आकड्यावर. चांगली धावसंख्या पाहायला मिळेल. षटक क्रमांक दुसरा मार्गस्थ आहे आणि या षटकामध्ये खरं तर एखादा षटकार एखादा चौकार येणं देखील फार महत्वाचं असेल टीम अर्बन या संघासाठी, कारण फार दूरवरचा प्रवास करून आज खरं तर या ठिकाणी खेळण्यासाठी सज्ज झालाय. अगदी पोशीर या समोर हा अर्बन टीम आपल्याला पाहायला मिळतोय. फटका चांगला आहे लॉंग ऑफ मध्ये, क्षेत्ररक्षक दूरवरून आला, बॉलला अडवलं मध्ये डीप मध्ये आणि त्या ठिकाणी घेतली जाईल एक सिंगल धाव. एक सिंगल धावेने धावफलक वीस या आकड्यावर आपल्याला पाहायला मिळेल. वीस धावा आपल्याला पाहायला मिळतील. इथून अजूनही गरज आहे जिंकण्यासाठी तेरा धावसंख्येची कशा प्रकारे बनवल्या जातील. एखादा षटकार सर्व काही सांगून जाईल. या मॅच मध्ये ऑन स्ट्राईकला ज्या फलंदाजाची झेल सोडली आणि तिथून हा फलंदाज आपले रंग उधळत असताना पाहायला मिळतो. इथे ऑन साईडला फटका चांगला आहे. कव्हर मिड विकेट रिझन मध्ये दोन क्षेत्ररक्षक बॉल मग खाली येतात आणि त्या ठिकाणी थोडासा फंबल केला जातोय. बॉलला पकडेल तोपर्यंत घेतल्या जातील दोन धावा. सुंदर रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही तुमच्या गावासाठी खेळा, तुम्ही असं खेळा की तुमच्यामुळे तुमच्या गावाचं नाव देखील मोठं व्हायला पाहिजे आणि तेच साध्य करत असताना टीम अर्बनला आपण या ठिकाणी पाहतोय. चांगली बॅटिंग, कमालीची बॅटिंग करत असताना अर्बन टीम आपल्याला पाहायला मिळते. पुढे येऊन सरसवण्याचा प्रयत्न अलॉंग the carpet, फटका दमदार, क्षेत्ररक्षक तितकाच चांगला पाहायला मिळाला आणि पाहता पाहता एक धाव कंप्लीट, दुसरी घेण्याचा प्रयत्न चालू होते मैदानाच्या आतमध्ये, परंतु थांबून ठेवलंय स्वतःला. रोशनला देखील माहित आहे, कारण रोशनला साधा सोपा झेल रोशनचा त्या ठिकाणी सोडला होता आणि तिथून रोशनची कमालीची बॅटिंग राहिली आहे. अगदी विचार केला तर चांगली बॅटिंग रोशनची पाहिली. त्याच्या साथीला खरं तर साथ देणारा फलंदाज अक्षयला आपण पाहतोय. अक्षय देखील चांगला फलंदाज आहे आणि त्याच्या बॅटमध्ये देखील धावं येणं फार महत्वाचं असतं.
इथे चांगला बॉल, अगदी डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळालं. कमालीची गोलंदाजी हाताळत असताना गोलंदाज खरं तर रामदासला आपण बघतोय. कारण सांगणारे लोक यशस्वी कधीच होत नसतात आणि यशस्वी होणारे लोक कधी कारण देखील सांगत नसतात मित्रांनो. म्हणून क्रिकेटमध्ये खरं तर बॉल मिस झाला की बॉल सिक्सर आला यामध्ये कारण सांगून जमणार नाही. या इथे यष्ट्या उद्ध्वस्त केल्या जातात. I will definitely उद्ध्वस्त केल्या जातात टीम फलंदाज बाद. गरज जिंकण्यासाठी इथे धावसंख्या जाऊन पोचले तेवीस या आकड्यावर. सहा बॉलमध्ये दहा धावसंख्येची गरज आहे. बारा बॉलमध्ये सोळा धावसंख्येची गरज होती, तिथून फक्त दहा धावा खर्च केल्या, सॉरी सहा धावा खर्च केल्या गोलंदाजाने. इथे गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज रुपेशला आपण बघतोय.
रुपेश.
सहा बॉलमध्ये दहा धावसंख्येची गरज असताना कमालीचा षटक हाताळावा लागेल. तशीच बॅटिंग देखील फार महत्वाची असेल करणं आणि ते करून दाखवेल का रोशन हा फलंदाज, कारण जेव्हा एक या धावसंख्येवर रोशन खेळत होता तिथून झेल खरं तर ड्रॉप केली होती रोशनची आणि तिथून कमालीची बॅटिंग दाखवत असताना रोशन हा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. सहा बॉल दहा धावसंख्येची गरज, इथून सामना खेचून आणेल का टीम आरवन संघ? कारण सलामीला गेलेला फलंदाज रोशन अजूनही मैदानात सज्ज आहे. ऑन स्ट्राईकला डावखुरे हाताचा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो. चांगला फलंदाज आहे.
सहा बॉल दहा धावसंख्येची गरज. गोलंदाजी ट्रॅकवर आलाय गोलंदाज रुपेश आपल्याला पाहायला मिळेल. चला स्पीडअप द्या पंच, जास्तीचा वेळ खर्च करू नका, मॅचचा रिदम तोडू नका. सहा बॉलमध्ये दहा धावसंख्येची गरज आहे. कोणता संघ विजय होईल हे देखील पाहणं फार महत्वाचं आहे. आणि मागच्या चार दिवसामध्ये जे संघ क्वालिफाय झाले असतील त्यांनी रिपोर्टिंग करा आयोजकांकडे. पहिला बॉल यावेळेस फुलटॉस बॉल, त्यावर फटका दमदार आहे. लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक चुकी करणार, बॉल चाललाय सीमा पार, मिळतील संघर्षाचा संघर्षमय करणारा पहिल्या बॉलवर ठोकलाय चौकार. डीजे झोपलाय का? सहा बॉल मध्ये दहाची गरज होती, पहिल्या बॉलवर आलाय चौकार. इथून सामना खुल्ला गेला. आता पाच बॉल मध्ये सहा धावसंख्येची गरज. इथून डॉट बॉल फेकावे लागतील गोलंदाजी करणाऱ्या टीमला, म्हणजेच हेदवली टीमला. कठीण काळात म्हटलं जातं ना की इथे पंचांकडे दाद मागत असताना चांगली पंचगिरी आपल्याला पाहायला मिळतात. आता बनवायचे तर सहा धावा, चार बॉल शिल्लक आहेत, चार बॉलमध्ये सहा धावसंख्येची गरज आहे. म्हटलं जातं ना जोपर्यंत रोशन असेल तोपर्यंत ही मॅच नक्कीच चांगली पाहायला मिळेल. इथे फटका चांगला आहे, standing delivered mid wicket region मधून चेंडूला उडवले सहा धावांकरता. बिग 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 ब्लास्ट, विजयाचा शंखनाद करणारा ठोकलाय रोशनच्या बॅटमधनं षटकार.